आमची आई कथा चौदा श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधीच बिघडत नसेल वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा बाजारचे सगळेजण बोलवत असत व आईसुद्धा आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हाच तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणायला लावे एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणूनेच माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामच्या आई वेणू परवा सासरी जाणार आहे तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या पहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहे तर सांगण्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मला सुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवत नाही तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या हा उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणी झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई निजली शाम अंग आहे जरा का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडच झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळायला गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहत आहे वेणू गोड वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेनूकडे गेली व वड्या करू लागली निरनिया गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणूताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहायला आलाच वाटत ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे ना श्याम वेणू मला बोलली मी म्हटले जाणार मग मा माझे डोळे कोण पुसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ए श्याम आपण केशराशी पूड करू तू ते वेलदोडे नीट कर त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणुने केशर खाल्ले व मी सहाणेवर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेनुताई मी हवरा आहे शाम का अगं त्या दिवशी तू मला खाऊ दिलास ना का मी मागितला होता तुला वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेने अगं मला का माया नाहीये का एखाद्या वेळेस रागावते पण त्याच्या बऱ्यासाठीच ना श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाच झाला हो पहा ही गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्यावर ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा वे। ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कलथाने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो आणि ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या आणि आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडे बसलो होतो श्याम तुझे सद्र्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हटलं म्हणजे मी नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणुताईला सदरा काढून दिला तिने फनेरे काढले बायका सुविदोरा वगैरे ज्या चंची सारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणामध्ये फनेरे म्हणतात वेणुताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तिथेही शिवले मी सदरा अंगात घातला वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीचे फुले तोडूया आणि तुझ्या आईकडे घेऊन जाऊया आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्याबरोबर वेणू आली होती श्यामच्या आई वेणूने हाक मारली परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात गेली होती, होती। आमी ती अंथुणावर होती आम्ही एकदम आईजवळ गेलो वेणू म्हणाली निजल्याच श्याम बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का आई वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो तिला चटकत बसला श्यामच्याई बरा झाला आहे हो तुम्हाला ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणूताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेनूने विचारले मी तुम्हाला बोलवायला आले होते तेव्हा तुम्हाला बरे वाटत नव्हते का म्हणून तुम्ही पडला होतात का मला काय माहिती तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामच्या आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात आणि चुलीजवळ बसला आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता ह अंग जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जावाळा दिवा लाव तिने सांजा झाल्या आहेत मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून आली म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगामध्ये ताप असताना सुद्धा वड्या करायला आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्याच असत्या ना प्राणापेक्षा काही वड्या जास्त महत्वाच्या आहेत का माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काहीच वाटत नाही अंगात ताप फनफनत असताना सुद्धा कपाळ दुखत असावे तरी सुद्धा दुन्याची मोड घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसाचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जरा घाम येईल आणि मग मी मोकळी होईल जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असे वेणू आईजवळच बसली तिला जाऊ वाटे ना मी वेणूस म्हटले वेणू त्या ता फुलांची माळ करतेस का आईला ताप आला आहे तर तूच कर वेनुदाईने ती माळ ही केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई, आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास झाला हा ताप आई वेड्यासारखे काय बोलतेस परकी आहेस का जशी माझी चंद्रा तशी तू वड्या चांगल्या झाल्या नसत्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसांना नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तू परकी वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जाहा आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व ती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडगुलीवर तुझ्याजवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवीन भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटवला तांदूळ घेऊन ओत ओ ओबरा दूधला अदन येता भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे रे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून तुला अशी आई मिळाली असे म्हणून तिने माझ्या बाटीवरून हात फिरवला आणि मला एकदम रडूच आले ते मला अजूनही आवरत नाही जा बा बाद झाला असेल तर उतरून ठेव नाही तर खाली खाली खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणू सासरी गेली यामा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्याचे सदैव सद्गुण सदैव चमकत राहतात